नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं सर्वात आधी तर मनापासून अभिनंदन, कारण आपण जो बंद किंवा जे आंदोलन चालू केलं होतं 15 जुलैपासून, ते आंदोलन जवळपास सक्सेसफुल होण्याच्या मार्गावरती आहे, कारण त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटलेला आहे. तुम्ही बघितलंच असेल बुकिंगचे रेट वगैरे कसे वाढलेले आहेत ते. पण हे 1-2 दिवसासाठी नाही पाहिजे आपल्याला, तर आपल्याला कंटिन्यू फ्युचर पूर्ण लाईफ टाईम हे असेच रेट हवे आहेत. यासाठी आपण बंद केलेलं होतं 15 तारखेला, 16 तारखेला आणि आज 17 तारखेलाही बंद आहे. आता मला बऱ्याच माझ्या मित्रांनी काल फोन केले किंवा फेसबुकवरती कमेंट केले की दादा कधीपासून चालू होणार आहे. तर मी त्या सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की आपले डॉक्टर केशव सर हे अजून मुंबईमध्ये आहेत आणि तिकडे ते आंदोलन करत आहेत. जोपर्यंत ते काही सांगत नाहीत की बाबा की काहीतरी निकाल लागत नाही, तोपर्यंत त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला माहिती येत नाही की बाबा आजपासून आंदोलन बंद आहे किंवा आजपासून आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्या दिवशीपासून आपलं आंदोलन जे आहे ते बंद करण्यात येईल. मित्रांनो, तरी अजून आता सारखं सारखं फोन करू नका की बाबा आंदोलन चालू आहे का नाही. जोपर्यंत केशव सर रिटर्न मुंबईवरून पुण्याला येत नाहीत किंवा तिथून ते सांगत नाहीत की बाबा आजपासून आपलं आंदोलन संपलेलं आहे, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. आणि आशा करतो मित्रांनो की तुम्ही याच्यामध्ये पुरेपूर सहभाग घेताल आणि आंदोलनाला सपोर्ट करताल. राहिली गोष्ट एक मित्रांनो की आता बऱ्याच ग्रुपमध्ये मी ॲड आहे, जशा वेगवेगळ्या संघटना rikshaच्या आहेत तशाच कॅबच्याही वेगवेगळ्या संघटना आहेत आणि त्या वेगवेगळ्या संघटनेमध्ये भरपूर ग्रुपमध्ये मी ॲड आहे. तर माझं एकच सांगणं आहे, आता जे पण मला बघत आहेत ड्रायव्हर लोक किंवा जे पण मित्र आहेत कार चालवतात त्यांच्यासाठी एकच सांगतो मित्रांनो, ग्रुपवरती मॅसेज जे टाकतायत त्यांना काही फरक पडत नाही. तुम्हाला ते सांगतायत की बंद नाही आहे किंवा चालू झालेलं आहे, पण रस्त्यावरती तुम्हाला समजत असेल तुमची गाडी अडवली, तुमचं नुकसान झालं तर ते लोक तुम्हाला पैसे देणार नाहीत किंवा ते लोक तुम्हाला भरून देणार नाहीत. आणि राहिली गोष्ट एक की लोक म्हणतात की बाबा आमची EMIचे हप्ते कोण भरणार किंवा आम्ही आता 2 दिवस झालं बंद ठेवलेलं आहे. माझं एकच सांगणं आहे, 2 दिवस 3 दिवस मला असं नाही वाटत की कुणाला एवढा फरक पडतो लगेच की 2 दिवस नाही काम केलं तर तो लगेच त्याला हप्ता भरायला पैसे राहणार नाहीत. त्याच्यामुळं स्वतःच्या मनाला विचारा की आपण काय करतोय किंवा लोक काय करतात, कुणासाठी करतात, आणि साथ द्या मित्रांनो. एवढंच सांगायचं होतं. आणि फक्त कुणाच्या बोलण्यावर जाऊ नका, कारण बरेच लोक आहेत, मला माहिती आहे, मी प्रत्येक ग्रुपमध्ये ॲड आहे, बरेच लोक असे मॅसेज फिरवतात की बंद आहे, पोलिसांना फोन करा, हे करा, ते करा. पण त्याच्यानंतर तुम्ही पोलिसांनाही फोन करताल, चला चुकून उकून तुमच्या गाडीला काय झालं, तुम्हाला काय झालं, तुमची गाडी वगैरे फुटली, काच फुटली, पोलीस भरून नाही देणार आहे तुमची गाडी. पोलीस काय करणार आहे, त्यांना घेऊन जाणार आहे, त्यांच्याकडून पैसे खातील, तुमच्याकडून पैसे खातील, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तुम्हाला म्हणतील इन्शुरन्समध्ये करून घे, त्यांना म्हणतील वॉर्निंग देतील, सोडून देतील, काय फरक पडणार आहे.
आणि हे जे सांगतात तुम्हाला की बाबा गाड्या चालवा, बिंदास चालवा, काही फरक पडत नाही, काही नाही, कोणी येत नाही. बघितलं असेल तुम्ही एक दोन ठिकाणी घटना घडलेल्या आहेत, कोण आलं नाही त्याच्याकडे. त्यामुळे नुसतं तोंडाच्या वाफा सोडणाऱ्यांच्या ह्याच्यावरती जाऊ नका. स्वतःचे स्वतःला थोडंसं विचारा. तुम्ही काय असं तुम्हाला पूर्ण दुसऱ्याच्या चमच्याने पाणी प्यायची गरज नाही आहे. जे चाललंय ते आपल्यासाठी चाललंय हे सगळ्यांना माहिती आहे. काळजी घ्या, 2-3 दिवस शांत राहा, बघा थोडंसं वातावरण काय आहे. जर रेट वाढले तर सगळ्यांना आपल्यालाच त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. कारण काय आहे ना, हे 2 दिवसाचं तुमचं कधी कवर होऊ नये एका दिवसामध्ये ते पण तुम्हाला कळणार नाही. तुम्ही बघितलंच असेल रेट कसे वाटतात. आता ते रेट बघून असं वाटतं की अरे चल 1-2 ट्रिपा मारून टाकू आपण. पण मित्रांनो, ह्याच ट्रिपा जर कंटिन्यू चालू राहिल्या आणि तुम्हाला कंटिन्यू मारायला भेटल्या तर किती भारी होईल. त्यामुळं थोडंसं थांबा, विजय आपलाच होणार आहे. धन्यवाद.